नगर जिल्ह्यातील गोहत्या त्वरित बंद करा अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा सागर बेग यांनी पत्रकारांशी बोलताना दिलाय.
आज आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मढीचे सरपंच संजयजी मरकड यांनी जिल्ह्याभरातल्या व महाराष्ट्रातल्या कत्तलखाने बंद करण्यात यावा व महाराष्ट्रातल्या सर्वीकडे मस्जिदीवरचे इनलिगल भोंगे बंद करण्यात यावा यासाठी उपोषण करताय. मी राष्ट्रीय श्रीराम संघाकडून त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलो आहे. मी कलेक्टरलाही विनंती करतो, आपण कलेक्टर साहेब लवकरात लवकर येऊन यांचं उपोषण सोडून या जिल्ह्यातल्या अनधिकृत कत्तलखाने व मस्जिदीवरचे भोंगे लवकरात लवकर काढण्यात यावे. जर आमच्या जेवढ्या मागण्या आहे ते पूर्ण केले नाही तर आम्ही नगर मनमाड हायवे रस्ता जाम करू.